हॅलो मित्रांनो, तर पाहू शकता नवीन आर्टिकल अपडेट झाले आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. फी कॉलरमध्ये ड्रेस थ्री पीसमध्ये प्रिंटेड ओढणी येते. पॅन्ट पाहू शकता. प्रिंट पुढचे आर्टिकल पाहू शकता. थ्री पीसमध्ये फी कॉलरमध्ये येते. अतिशय सुंदर असं वर्क केलेलं आहे. प्रिंटेड ओढणी आहे, पाहू शकता. पॅन्ट पहा. कॉर्सेटमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रिंटेडमध्ये कॉर्सेट आहे, पाहू शकता. प्लाझो पॅन्ट टाईप येते, कॉर्सेटवरती पॅन्ट आहे. त्यामध्ये भरपूर प्रकारचे कलर अवेलेबल आहे. तर तुम्ही पाहू शकता टॉपमध्ये, नायरामध्ये, कट टॉपमध्ये, कट टॉप पण आहे, जीन्सवरचे टॉप पण अवेलेबल आहे. हे प्रिंटेडमध्ये टॉप अवेलेबल आहे. तर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर कटमध्ये आहे, जीन्सवरचे टॉप आहे.